डहाणू तालुक्यातून ब्रेकिंग न्यूज. रणकोळ आश्रम शाळेतील विद्यार्थिनींना विषबाधा झाल्याचे समोर आले आहे. पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यातील डहाणू आदिवासी विकास प्रकल्प अंतर्गत येणाऱ्या रणकोळ आश्रम शाळेतील अठ्ठावीस विद्यार्थिनींना अन्नातून विषबाधा झाली आहे. पहाटे पाच वाजताच्या सुमारास उलटी आणि जुलाब सुरू झाल्याने विद्यार्थिनींना कासा उपजिल्हा रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले असून सध्या त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. पाण्यातून आणि जेवणातून विषबाधा झाल्याचा प्राथमिक अंदाज वैद्यकीय अधिकाऱ्यांनी वर्तवला असून सध्या विद्यार्थिनींची प्रकृती स्थिर असल्याचे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितले आहे.
अ, सकाळी साडेपाचच्या दरम्यान आश्रमशाळा रणकोळ येथे जवळजवळ अठ्ठावीस विद्यार्थी आलेले आहेत. त्याच्यातले आठ विद्यार्थ्यांना इथे I P D केलेलं आहे आणि वीस विद्यार्थी त्यांना ओ पी डीवर ठेवलेलं आहे. ते आठ विद्यार्थ्यांची थोडं प्रकृती स्ट- त्यांना I V वगैरे लावलेलं आहे आणि बाकी वीस विद्यार्थी त्यांना इंजेक्शन आणि अंडर ऑब्झर्वेशन ठेवलेलं आहे. आणि जे आठ विद्यार्थी आहेत त्यांचं आपण आता सॅम्पल, वॉमिटिंग आणि स्टूल सॅम्पल घेऊन पुढे वरती तपासणीसाठी पाठवतोय. आणि अ, ते
सर, सध्या त्या विद्यार्थ्यांची प्रकृती कशी आहे?
अ, त्यांची प्रकृती स्टेबल आहे. सगळ्यांचा बीपी वगैरे नॉर्मल आहे. अंडर ऑब्झर्वेशन म्हणून आपण ठेवलेलं आहे त्यांना.
आपण पाहत रहा निर्भीड समाचार.